प्रभाग एकोणीसचे शिवसेनेचे इच्छुक उमेदवार सौ आरती रामेश्वर काळे यांची मुलाखत संपन्न. आगामी नांदेड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला आहे. शिवसेना पक्षाच्या वतीने इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा कार्यक्रम नुकताच पार पडला. यामध्ये प्रभाग क्रमांक एकोणीस महिला गटातून उमेदवारीसाठी सौ आरती रामेश्वर काळे यांनी आपली प्रबळ दावेदारी सादर केली आहे. याप्रसंगी शिवसेना पक्षाच्या दिग्गज नेत्यांनी उमेदवारांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी प्रामुख्याने मान्यवर उपस्थित होते माननीय आमदार हेमंतभाऊ पाटील, विधानपरिषद गटनेते माननीय आमदार बालाजीराव कल्याणकर, माननीय आमदार आनंदराव बोंढारकर, माननीय आमदार बाबूराव कदम कोहलीकर, माननीय विनयभाऊ गिरडे जिल्हाप्रमुख. या मुलाखतीदरम्यान सादर केलेला आजवरचा सामाजिक कार्याचा अहवाल पाहून उपस्थित सर्व मान्यवरांनी समाधान व्यक्त केले. वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आशीर्वादाने प्रभाग एकोणीस मधील जनतेच्या सेवेसाठी अधिक जोमाने काम करण्याची नवी ऊर्जा मिळाली आहे, अशी भावना सौ आरती रामेश्वर काळे यांनी व्यक्त केले. माझ्या प्रभागातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आणि विकासाची गंगा घराघरात पोहोचवण्यासाठी माझी उमेदवारी महत्त्वाची ठरेल.